नमस्कार, मी स्नेहा आघारकर. साडेचारच्या बातमीपत्रात आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्ताराने. संस्थात्मक क्षमता बळकटीकरण प्रकल्प आणि महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रमाचा प्रारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत झाला. नीती आयोगाच्या धर्तीवर राज्यात स्थापन महाराष्ट्र परिवर्तन संस्था अर्थात मित्रची बैठक आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत झाली. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र जिल्हास्तरीय विकासाला चालना देण्यासाठी संस्थात्मक क्षमता बळकटीकरण प्रकल्पाला जागतिक बँकेचं एक हजार पाचशे बासष्ट कोटींचं अर्थसहाय्य मिळालं आहे. महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रमाअंतर्गत कृष्णा भीमा खोऱ्यातल्या विशेषतः सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले पूर नियंत्रण स्थितीसाठी काम केलं जाणार आहे. हा प्रकल्प तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा असून जागतिक बँक दोन हजार दोनशे चाळीस कोटींचं अर्थसहाय्य देणार आहे. मित्रने कृषी, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, पायाभूत सुविधा तसंच ऊर्जा क्षेत्रावर लक्ष केंद्रित करावं असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर्स होण्याचं उद्दिष्ट साध्य करतानाच संबंधित क्षेत्रांवर विशेष लक्ष द्यावं, त्यामुळे नागरिकांना त्याचा लाभ होईल, राज्याच्या विकासालाही मोठा हातभार लागेल असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मित्रचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीची जागा वाटपाची चर्चा सुरू झाली असून भाजपाकडून जागा वाटपाची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आली आहे. मुंबईत काल भाजपच्या कोअर कमिटीची बैठक झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. जागा वाटपासाठी भाजपाची महायुतीतल्या पक्षांशी बोलणी सुरू झाली असून यावर लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असं भाजपा नेते आशिष शेलार यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
पूर्ण राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर येणाऱ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या संघटनेच्या मंडल युनिटवर, या मंडल युनिटवर विस्तारित कार्यकारिणी करून राजकीय प्रस्ताव राज्य सरकारच्या अभिनंदनाचे पारित करणे आणि बरोबर राज्य सरकारच्या योजना मंडल स्तरावरच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून गाव पातळीपर्यंत पोहोचवणे, जनसहभागिता करणे याचा पुढच्या पंधरा दिवसांचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी नियोजित करण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीत असलेल्या सर्व पक्षांचे पक्ष आणि नेतृत्वाशी जागा निश्चितीकरणाची चर्चा आता सुरू करायची हा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. महायुतीतल्या आमच्या सर्व मित्र पक्षांबरोबर बैठका होतातच आहेत, पण विधानसभेच्या जागा निश्चितीकरणाचा फॉर्म्युला, निकष, जिंकण्याचं नियोजन आणि त्या आधारावर जागांचं वाटप, जागांची निश्चिती हा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी ठरलाय आणि त्याची सुरुवात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात त्यांना संपूर्ण अधिकार देऊन सुरू करण्याची भूमिका पक्षाने स्पष्ट केली.
विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणुकांसंदर्भात सर्वच क्षेत्रातील सर्वसामान्य जनतेपर्यंत कशाप्रकारे पोहोचता येईल यावर या बैठकीत चर्चा झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव, विनोद तावडे, पियुष गोयल, रावसाहेब दानवे, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे यांच्यासह अन्य भाजपा नेते उपस्थित होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम केलं आहे, असा आरोप भाजपा नेते आशिष शेलार यांनी केला आहे. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची प्रतिमा डागाळली असं ते म्हणाले. मर्यादा आणि पातळी सोडून बोलण्याचे जनक संजय राऊत आहेत अशी टीका त्यांनी केली.
महाराष्ट्राच्या राजकारणाच्या आणि राजकीय संस्कृतीला काळीमा फासण्याचं काम सर्वात प्रथम कोणी केलं असेल तर ते संजय राऊत आणि उबाठा सेना आणि मग उद्धवजींनी केलेलं आहे. पहिलं तर मतं आमच्याबरोबर घ्यायची आणि सत्ता दुसऱ्याबरोबर स्थापन करायची असा राजकीय व्याभिचार उबाठा सेनेने केला आहे. या राजकीय व्याभिचाराचे जनक उबाठा सेना आहे. उद्धवजींनी हे केलेलं महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं काळीमा लावण्याचं पाप आहे. अश्लील भाषेचा उपयोग, शिव्यांचा उपयोग, मर्यादा सोडून बोलणं, पातळी सोडून बोलणं, या सगळ्याचे जनकच संजय राऊत आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राच्या संस्कृतीला एका अर्थाने काळीमाच नाही तर डांबर लावण्याचं काम आणि वक्तव्य हे संजय राऊत यांचं कर्तृत्व आहे. या निवडणुकांच्या सुरुवात होण्याआधीच हमरी तुमरी, तू का मी, या पद्धतीच्या भाषेची उपयोगिता हे उद्धवजींनी करून महाराष्ट्राचं प्रगल्भत्व जे राज्याचं देशाला माहीत होतं त्यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी संयुक्त सर्वपक्षीय बैठक बोलवावी. या बैठकीला विरोधी पक्ष हजर राहून सहकार्याची भूमिका घेतील अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली असल्याचं शरद पवार यांनी सांगितलं. या संदर्भात मुख्यमंत्री आणि शरद पवार यांच्यात बैठक झाली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या संयुक्त सर्वपक्षीय बैठकीला मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील तसंच ओबीसींचं प्रतिनिधित्व करणाऱ्या मंत्री छगन भुजबळ आणि ओबीसींच्या प्रतिनिधींनाही आमंत्रित करावं असं त्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी. त्या बैठकीमध्ये राज्याचे त्यांना योग्य वाटतात त्या लोकांना निमंत्रित करावं. आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी हजर राहू आणि आमची भूमिका सहकार्याची राहील. प्रकर्षानं गेले काही महिने ज्यांनी कष्ट घेतले ते श्री जरांगे यांनाही निमंत्रित करावं. याशिवाय दुसरा जो वर्ग आहे ओबीसीच्या संदर्भातला, त्या ओबीसीचं नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील, त्याच्यात छगन भुजबळ असोत, त्यांचे अन्य सहकारी असोत, त्यांनाही निमंत्रित करावं आणि त्या संयुक्त बैठकीमध्ये आपण चर्चा करून यातनं मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका घ्यावी.
राज्यात आरक्षण वाढवण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, यासंदर्भात राज्य पातळीवर विरोधी पक्ष सहकार्याची भूमिका घेतील असं आश्वासन यावेळी पवारांनी मुख्यमंत्र्यांना दिलं. राज्यातलं सामाजिक वातावरण व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. दोन समाजात कटुता होणार नाही या दृष्टीने वेळीच पावलं टाकणं महत्त्वाचं असल्याचं पवार म्हणाले. महायुतीचं सरकार असेपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच राहील असं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे या योजनेला गालबोट लावत आहेत. ठाकरे सध्या लबाड काँग्रेससोबत असल्याने त्यांना या योजनेत लबाडी दिसते आहे अशी टीका बावनकुळे यांनी केली. रक्षाबंधनानिमित्त राज्यातल्या पंचवीस लाख महिला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना राखी पाठवणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर यांनी काही समर्थकांसह भाजपात प्रवेश केला. राज्यभरातल्या यंत्रमाग धारकांना आवश्यक सुविधा दिल्या जातील, तसंच अल्पसंख्याकांचं मार्टीच्या माध्यमातून सबलीकरण केलं जाईल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेनिमित्ताने आज धुळ्यात महिला मेळावा आणि यंत्रमाग धारकांबरोबर बैठक घेतल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. यंत्रमाग धारकांसाठी चार मेगावॅटचा सौर प्रकल्प, पाण्यावर पन्नास टक्के अनुदान, कामगारांना निवृत्ती वेतन दिलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा आहे, त्यामुळे पक्ष तुमच्यासोबत आहे, असा विश्वास त्यांनी अल्पसंख्याकांना दिला. येत्या विधानसभा निवडणुकीत सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असल्याचा पुनरुच्चार मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आज केला. ते आज पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. सगळ्या राखीव जागांवर मराठा उमेदवार तर इतर जागेवर अन्य जातीतील उमेदवार निवडून आणणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. आपण स्वतः निवडणूक लढणार की नाही याबाबत येत्या एकोणतीस तारखेला निर्णय जाहीर करणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
इंडियाचे नंबर वन सिप्लाटिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
Payment fail.
Payment fail? पण पैसे तर कापले गेले. गेली माझी मेहनतीची कमाई.
होईल भरपाई, चिंता नको करू भाऊ. जर डिजिटल ट्रान्झॅक्शन फेल झालं आणि अकाउंटमधून पैसे कापले गेले तर बँक काही काळाने पैसे परत करेल, नाहीतर कॉम्पन्सेशनचा आहे प्रावधान. अन्यथा आरबीआयच्या ऑम्बड्समॅनकडे तक्रार करा तुम्ही.
Your bill.
माझी फीस. <laughs> आरबीआय सांगते,
जाणकारपणा, सतर्क रहा.
हिंडनबर्गच्या अहवालानंतर सेबीच्या अहवाला आवाहनानंतर शेअर बाजारात गुंतवणूकदारांनी विचलित न होता सावध भूमिका घेतली आहे. त्यामुळे आज शेअर बाजारात मोठी उलथापालथ होईल असं म्हटलं जात होतं. मात्र शेअर बाजारात अशा पद्धतीचे पडसाद उमटलेले दिसले नाहीत. आज सकाळच्या सत्रात निर्देशांकात घसरण झाली, मात्र लगेचच बाजार सावरला. सकाळच्या सत्रात निर्देशांक दोनशे चोपन्न अंकांनी घसरून एकोणऐंशी हजार चारशे एक्कावन्न अंकांवर पोहोचला. मात्र शेअर बाजारात आज सकाळी झालेली घसरण ही सामान्य असून सकारात्मक कल दिसून येईल असं बाजार तज्ज्ञांनी म्हटलं आहे.
हिंडेनबर्ग भारताच्या विरोधात षडयंत्र रचत असून त्याचा आधार घेऊन काँग्रेस देशात आर्थिक अराजकता पसरवण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांनी केला आहे. सेबीशी संबंधित हिंडनबर्गच्या अहवालानंतर आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारताचा भांडवली आणि शेअर बाजार पडण्याचा हिंडनबर्गचा प्रयत्न यशस्वी झाला नाही याकडे त्यांनी लक्ष वेधलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची अर्थव्यवस्था वेगाने वाटचाल करत आहे असं सांगत विरोधकांचे इरादे यशस्वी होणार नाहीत असं ते म्हणाले. मालदीवच्या सनदी अधिकाऱ्यांच्या क्षमता बांधणी प्रशिक्षणाबद्दल भारत आणि मालदीव दरम्यानच्या सामंजस्य कराराचं नूतनीकरण करण्यात आलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि मालदीवचे परराष्ट्रमंत्री मुसा जमीर यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीत सुमारे एक हजार सनदी अधिकाऱ्यांना भारतात प्रशिक्षण दिलं जाईल. सार्वजनिक धोरण, प्रशासन अशा क्षेत्रात त्यांच्या क्षमता बांधणीसाठी हे प्रशिक्षण उपयुक्त ठरतं. कोलकाता इथल्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि हत्येप्रकरणी पोलिसांनी येत्या रविवारपर्यंत ठोस तपास केला नाही तर हे प्रकरण सीबीआयकडे सोपवलं जाईल अशी माहिती पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दिला आहे. बॅनर्जी यांनी आज पीडित महिलेचा महिलेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. या प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणी भाजपने केली होती. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय घोष यांनी राजीनामा दिला आहे. कोलकात्यातील आर जी कार वैद्यकीय महाविद्यालयातल्या निवासी डॉक्टरांच्या समर्थनार्थ देशभरात रुग्णालयातल्या निवडक सेवा आज स्थगित ठेवण्याचा निर्णय Federation of Resident Doctors Association या निवासी डॉक्टरांच्या महासंघाने घेतला आहे. याला बी एम सी मार्ड म्हणजेच महाराष्ट्र निवासी डॉक्टरांच्या संघटनेने पाठिंबा दिला असून कोलकात्याच्या आर जी वैद्यकीय महाविद्यालयाच्या निवासी डॉक्टरांच्या मागण्या मान्य होईपर्यंत निवडक सेवा बंद ठेवण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. बडतर्फ सनदी प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरला एकवीस ऑगस्टपर्यंत अटक करू नये असे निर्देश दिल्ली उच्च न्यायालयाने पोलिसांना दिले आहेत. नागरी आराखडा जाहीर केला जातो. त्यानुसार I I T मद्रासने देशात अव्वल स्थान मिळवलं आहे. बंगळुरूची भारतीय विज्ञान संस्था दुसऱ्या तर I I T Mumbai तिसऱ्या स्थानी आहे. व्यवस्थापन श्रेणीत I I am Ahmedabad पहिल्या, बंगळुरू दुसऱ्या तर कोझिकोड तिसऱ्या स्थानी आहे. तर वैद्यकीय महाविद्यालयात दिल्ली एम्स पहिल्या स्थानी आहे. विद्यापीठ श्रेणीत बंगळुरू विद्यापीठ पहिल्या, जे एन यू दुसऱ्या आणि जामिया मिलिया इस्लामिया तिसऱ्या स्थानी आहे.
भारत आपला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना देशातील अंमली पदार्थ मुक्त भारत अभियान पाचव्या वर्षात प्रवेश करत आहे. या अभियानाचा हा महत्त्वपूर्ण टप्पा लक्षात घेऊन सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाने देशभरात अंमली पदार्थांच्या सेवनाविरुद्ध सामूहिक प्रतिज्ञा समारंभ आज आयोजित करण्यात आला होता. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार आज नवी दिल्लीतील बाराखंबा मार्गावरील मॉडर्न स्कूलमधील विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ मुक्त भारत अभियानाअंतर्गत त्यांनी सामूहिक प्रतिज्ञा दिली. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले हेही उपस्थित होते. विकसित भारताचा मंत्र भारत व्हावा नशेपासून स्वतंत्र ही या वर्षीच्या कार्यक्रमाची संकल्पना आहे. देशभरात नशामुक्त अभियानाच्या माध्यमातून अंमली पदार्थ विरोधी कठोर कारवाई केली जात असल्याचं वीरेंद्र कुमार यांनी सांगितलं. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने पंधरा ऑगस्ट दोन हजार वीसला अंमली पदार्थ मुक्त भारत अभियानाचा प्रारंभ केला होता. ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून हे अभियान देशभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवलं जात आहे. राज्यातही विविध ठिकाणी शाळा आणि महाविद्यालयांमध्ये अंमली पदार्थ मुक्त भारत अभियानाअंतर्गत सामूहिक
ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनिजेल स्प्रे याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि देतो त्वरित आराम. ओमनिजेल मुळापासून वेदना दूर करतो.
अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिल्लीत लाल किल्ल्यावर आयोजित स्वातंत्र्य दिन सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्यातल्या चौदा सरपंचांना निमंत्रित करण्यात आलं आहे. अकोला जिल्ह्यात आदर्श गाव असणाऱ्या कापशी रोडच्या गावच्या सरपंच वेणुताई उमाळे यांनाही या सोहळ्याचं निमंत्रण आलं आहे. या गावात सुरू असलेल्या विविध उपाययोजना तसंच जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन या मोहिमांची दखल घेऊन त्यांना हे निमंत्रण आलं आहे. याबाबत वेणुताईंनी आनंद व्यक्त केला असून हा क्षण आपल्या आयुष्यातला आनंदाचा क्षण असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
येत होती, पण आज आज रोजी मला ही संधी मिळाली की जवळून पाहायचं आणि प्रधानमंत्रीच्या सोबत बसण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे मी खूप खूप आनंदात आहे. संपूर्ण राज्यातील केवळ चौदा सरपंच तिथे जाण जात आहेत. त्यामुळे मला असं वाटते की मी अकोला जिल्ह्यातील एक मुख्य कार्य कार्यकारी आहे असं मी समजते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्याच्या पंचवीस तारखेला मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशविदेशातील लोकांसमोर आपले विचार मांडणार आहेत. मन की बात कार्यक्रमाचा हा एकशे तेरावा भाग असेल. मन की बातसाठी नागरिकांनी त्यांच्या सूचना आणि कल्पना पाठवाव्यात असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर, त्याचप्रमाणे नमो ॲप किंवा माय जी ओ व्ही मंचाच्या माध्यमातून या महिन्याच्या तेवीस तारखेपर्यंत या सूचना स्वीकारल्या जाणार आहेत. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. शासन आणि संपदा समाज कल्याण पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. जालन्यात स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भव्य रक्तदान आणि मोफत डायबिटीस टेस्ट शिबिराचं आयोजन. Rotary Club of Jalna, Elite Jalna police आणि जनकल्याण रक्त केंद्र यांचा संयुक्त उपक्रम. पुण्यातील लोहगाव वडगाव शिंदे रस्ता आर I T कॉलेजच्या आवारात शिरला बिबट्या. नागरी वस्तीत बिबट्या शिरल्याने चिंतेचं वातावरण. अग्निशमन दल आणि वनविभाग घटनास्थळी झाले दाखल. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कोरडेवाडीसह जवळपासच्या दहा गावांचा पाण्याचा जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी चार दिवसांपासून आमरण उपोषण सुरू. गावकरी आक्रमक. बीड जिल्ह्यात नशामुक्ती भारत अभियानाअंतर्गत जनजागृती कार्यक्रम उत्साहात संपन्न. बीडमधील तीनशे विद्यार्थ्यांनी घेतली नशामुक्तीची शपथ. सोलापूर जिल्ह्यात माळशिरस निमगावात साजरा झाला दोनशे वर्षांची परंपरा असलेला शेतकऱ्यांचा मर्दानी खेळ अर्थात वावडी महोत्सव. आकाशात झेपावल्या पंचवीस फुटांपर्यंत वावड्या. जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यात ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन आणि इतर पिकांवर कीड रोगांचा प्रादुर्भाव. पीक वाया जाण्याच्या भीतीमुळे शेतकऱ्यांकडून औषध फवारणीवर भर. आणि वाशिम जिल्ह्यातील एस एम सी इंग्रजी शाळेच्या राष्ट्रीय हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी श्रावण मासानिमित्त कोंडेश्वर महादेव परिसरात केली बेलवृक्षाच्या रोपट्यांची लागवड. आज आंतरराष्ट्रीय युवा दिवस आहे. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. संस्कृतीशी आणि इतिहासाशी जोडला गेलेला प्राणी आहे आणि भारतात गेल्या काही वर्षांपासून हत्तींची संख्या वाढत आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हत्तींच्या संरक्षणासाठी केलेल्या व्यापक प्रयत्नांना अधोरेखित करण्याचा आजचा दिवस आहे. हत्तींची संख्या वाढावी, त्यांना अनुकूल अधिवास मिळावा यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करण्यासाठी वचनबद्ध आहे असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेचा काल स्टेड डी फ्रान्स इथे रंगतदार सोहळ्याने समारोप झाला. भारतातर्फे कांस्य पदक विजेत्या हॉकी संघाचा गोलरक्षक पी आर श्रीजेश आणि दोन पदकं जिंकणारी नेमबाज मनु भाकर या सोहळ्यात प्रमुख ध्वजवाहक होते. या स्पर्धेत भारताला एक रौप्य आणि पाच कांस्य पदकं मिळाली असून पदकतालिकेत भारत एकाहत्तराव्या स्थानावर राहिला. सांगता समारंभात शंभराहून अधिक कलाकारांनी आपल्या कलाकृती सादर केल्या. परेड ऑफ नेशन्समध्ये स्पर्धेत सहभागी देशांच्या खेळाडूंनी ऑलिम्पिक फ्लॅगला सलामी दिली आणि दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेचं आयोजन करणाऱ्या अमेरिकेला ऑलिम्पिक फ्लॅग सुपूर्द करण्यात आला. ऑलिम्पिक स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या सर्व भारतीय खेळाडूंचा देशाला अभिमान असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खेळाडूंना शुभेच्छा देताना म्हटलं आहे. सर्पदंशामुळे मृत्यू झालेल्या शेतमजुरांच्या वारसांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेतून लाभ द्यावा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वन विभागाला दिले आहेत. मुंबईत आज त्यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वन्यजीव मंडळाची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. सर्पदंश झाल्यावर तातडीने उपचार मिळावेत यासाठी सर्पदंशावरील औषध असलेलं क्लिनिक ऑन व्हील सारखा उपक्रम हाती घ्यावा असंही त्यांनी सांगितलं. पेंच इथे पाणमांजर, नाशिक इथे गिधाडं आणि गडचिरोली इथे रानम्हैस यांच्या प्रजनन केंद्र उभारण्यासाठीही मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली. वनप्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबातल्या सदस्याला वनमजूर म्हणून सामावून घेण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी यावेळी घेतला. वृक्षारोपण केलेल्या रोपांचं संगोपन केलं जावं यासाठी राज्यभर एक पेड माँ के नाम ही योजना राज्यात प्रभावीपणे राबवण्याचं सांगत दुर्मिळ होत चाललेल्या वनस्पतींच्या संवर्धनासाठी वन विभागाने प्रयत्न करावेत अशा सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी दिल्या. या बैठकीला वनमंत्री सुधीर मुनगंटीवार दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. हवामान. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भात विजांसह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जिल्हास्तरीय विकासाला चालना तसंच पूरस्थिती नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून महाराष्ट्राला सुमारे चार हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य असलेल्या प्रकल्पांचा आज प्रारंभ. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीची जागा वाटपाची चर्चा सुरू. भाजपाकडून जागा वाटपाची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. प्रदेश भारत भाजपाच्या गाभा समितीच्या बैठकीत निर्णय. आरक्षणाप्रश्नी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, आमची सहकार्याची भूमिका राहील. दोन समाजांमधील कटुता दूर करण्यासाठी पावलं उचलण्याची गरज, शरद पवार.
हिंडेनबर्ग प्रकरणाचे शेअर बाजारावर फार परिणाम नाहीत, गुंतवणूकदारांची सावध भूमिका, मात्र अदानी उद्योग समूहाचे समभाग कोसळले. कोलकात्यातल्या महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार प्रकरणी पोलिसांनी रविवारपर्यंत ठोस तपास न केल्यास प्रकरण सीबीआयकडे देणार, ममता बॅनर्जी. कोलकात्यातल्या महिला डॉक्टर अत्याचाराच्या घटनेनंतर निवासी डॉक्टर आक्रमक, मार्टचाही संपाला पाठिंबा. देशातल्या उच्च शिक्षण संस्थांच्या क्रमवारीत I I T Madras, Delhi AIIMS आणि I I am Ahmedabad अव्वल, I I T Mumbai तिसऱ्या स्थानी. बडतर्फ सनदी सेवा प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरला एकवीस ऑगस्टपर्यंत अटक करू नये, दिल्ली उच्च न्यायालयाचे पोलिसांना आदेश. आणि पॅरिस ऑलिम्पिकचा शानदार समारोप. समारोप सोहळ्यात नेमबाज मनु भाकर आणि हॉकीपटू श्रीजेश भारताचे ध्वजवाहक. भारताची एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.